छत्रपती शिवाजी महाराजांची 396वी जयंती आहे. गेल्या 3 वर्षांपासून बीड जिल्ह्यातली जी युवा सेना आहे ती शिवप्रेमींसाठी अल्पोहाराचं नियोजन करत असते आणि त्याच अनुषंगाने आजच्याही शिवजयंतीला त्यांनी अल्पोहाराचं नियोजन केलंय. त्या युवा सेनेचे काही पदाधिकारी माझ्यासोबत आहेत की ज्यांनी हा सगळा अल्पोहार करतात आणि तो शिवप्रेमींना खाऊ घालतात. काही युवा सेनेचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करू आणि एकत्रित हे सगळं नियोजन कधीच असतं, यांच्यावरती हात अजून कोण करतं, ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा घेऊया. काय सांगाल, कधीपासून नियोजन करता आणि किती वर्षांपासून हे सगळं चालू आहे?
सर्वप्रथम अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्व शिवप्रेमींना मी शुभेच्छा देतो. आणि आमची तयारी म्हणलं तर 2 महिन्यापासूनची तयारी चालू आहे आणि सगळे शिवप्रेमी यासाठी आवर्जून उपस्थित राहतात, सगळे सहकार्य करतात. आणि आम्ही गेल्या 3 वर्षापासून हा उपक्रम राबवलेला आहे. शिवप्रेमींना अल्पोपहाराची व्यवस्था इथं केलेली आहे. आपल्या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजीभाई शिंदे यांच्या अत्यंत विश्वासू आणि निकटवर्तीय मराठवाडा युवा सेना हे निरीक्षक माननीय बाजीरावदादा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे शेखर भैया पवार यांच्या सर्व मित्र परिवारातर्फे हा उपक्रम राबवलेला आहे.
एकंदरीत सगळं पाहायला गेलं तर कोणतीही गोष्ट खर्च करण्यासाठी काही गेलं तर मानधन लागतं, पैशांची गरज असते. कोणाला खाऊ जरी घालायचं म्हणलं तर पैसे लागतात. ह्या सगळ्या पैशांचं नियोजन कसं करतात?
पूर्ण ह्याच्यातून आपल्या मित्र परिवाराच्या ह्याच्यातून हे करतोच पूर्ण.
किती वर्षांपासून चालतंय हे सगळं?
3 वर्षांपासून चालू आहे पूर्ण हा.
या सगळ्या गोष्टीला प्रतिसाद कसा मिळतो?
खूप उत्स्फूर्त प्रतिसाद भेटतो. जसं की आपण पाठीमागं पाहत आहात, चांगले शिवप्रेमी इथं जमा झालेले आहेत आणि सगळे आपल्या कार्यक्रमाचा लाभ घेतात.
गेल्या 3 वर्षांपासून हे युवासेनेचे पदाधिकारी आहेत. एकनाथजी भाई शिंदे यांच्या शिवसेनेची ही युवासेना आहे आणि हे पदाधिकारी आहेत, स्वखर्चातून करतायत. सगळे मुलं, मित्र वगैरे सगळे नातेवाईक यांच्याकडून पैसे जमा करून हा अल्पोहाराचं नियोजन करतात. हा तिसरं वर्ष आहे. पुढच्या वर्षी ते अशाच काहीतरी गोष्टी करतील त्यांनी सांगितल्या पद्धतीनेच. कॅमेरामॅन मुकुंद चिंचकर सोबत मी बालाजी शिंदे, आपण पाहताय Lokasha TV Beed.